नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे आठ प्रकारचे टर्म इन्शुरन्स. तुम्ही फक्त टर्म इन्शुरन्स ऐकला असेल, परंतु हे टर्म इन्शुरन्समध्ये सुद्धा आठ प्रकार आहे. तुम्हाला माहिती आहे का? आणि हा टर्म इन्शुरन्स असतो कशासाठी? तर समजा उद्या तुमच्यासोबत काही अनपेक्षित घडलं, म्हणजे काय, सरळ सरळ मृत्यू झाला तर तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित राहील का? नाही राहणार. मग आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत की विविध प्रकारचे टर्म इन्शुरन्स जे आपल्या कुटुंबासाठी चांगले आहे आणि आपल्या खिशासाठी सुद्धा चांगले आहेत. आणि ही सगळी माहिती मी तुम्हाला मराठीत समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ॲक्च्युली काय होतं ना, जेव्हा तुम्ही कधी पण टर्म इन्शुरन्स घेता तर लोक चुकीचा प्लॅन निवडतात आणि त्याचा पश्चाताप त्यांना पुढे करावा लागतो, ज्याच्यामध्ये त्यांना महागडे प्रीमियम येतात पण त्यांना फायदे समजतच नाही. म्हणजे तुमच्यासाठी नेमका तुम्हाला कुठला चांगला आहे, काय चांगला आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही दुकानदाराकडे गेले किंवा हॉटेलमध्ये गेले, हॉटेलवाल्यांनी सांगितलं आमच्या इकडचा हा हा आयटम फेमस आहे, थोडा महाग आहे पण चांगला आहे. तुम्ही तो आयटम मागवता, खातात, परंतु असं लक्षात येतं की चव अगदीच खराब आहे आणि पैसे पण जास्त गेलेले, म्हणजे आपला फायदाही होत नाही आणि आपण पैसेसुद्धा जास्त देतो. शिवाय काही ठिकाणी महागाईनुसार कव्हरेजसुद्धा पुरेसं राहत नाही. ओके, जे काय वीस लाख, तीस लाख, पन्नास लाखाचं कव्हरेज आहे ते सुद्धा पूर्ण राहत नाही. आणि रिटर्न ऑफ प्रीमियम बऱ्याच जणांना हे तर माहितीच नाही, किंवा कन्व्हर्टेबल प्लॅन्स हे सुद्धा माहिती नाही. तर मग त्याची माहिती मी आजच्या व्हिडिओत देणार आहे. आणि ही माहिती जर कुणाची कंपनी आहे, कंपनीत लोक आहे त्यांच्यासाठी पण ग्रुप प्लॅन आहे, किंवा तुम्ही एन आर I आहात म्हणजे तुम्ही बाहेरच्या देशात काम करताय परंतु तुमची फॅमिली इथे आहे, तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हा जो टर्म इन्शुरन्स आहे किंवा हे टर्म इन्शुरन्सचे प्रकार आहे अतिशय उत्तम प्रकारे मदत करतील. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha सुरक्षित गुंतवणूक, आणि या चॅनलवर आपण संपूर्ण आर्थिक नियोजनासाठी व्हिडिओ बनवत असतो, माहिती देत असतो. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर S M S, call, WhatsApp टाकू शकता जर तुम्हाला टर्म इन्शुरन्स रिलेटेड अडचणी असेल. तुम्ही भारतभरात कुठे पण असू द्या, तुमची जर इन्व्हेस्टमेंट करायची आहे, रिस्क प्रोफायलिंग काढायची आहे, तुम्हाला जर इन्शुरन्स पाहिजे असेल किंवा इतर काही गोष्टी ज्या इन्व्हेस्टमेंटबद्दल आहे करायच्या असतील, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने करू शकता आम्हाला कॉन्टॅक्ट करून. ओके, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आता सगळ्यात पहिले सांगतो basic term plan. Basic term plan म्हणजे काय की या टर्म प्लॅनमध्ये फक्त मृत्यूचंच कव्हरेज असतं. म्हणजे काय की जर मृत्यू झाला तर त्यावेळेस तुमच्या कुटुंबियांना नॉमिनी नॉमिनीला पैसे मिळतात. यामध्ये कुठल्याच कुठल्याच प्रकारची इन्व्हेस्टमेंट नसते. सोबतच हा बेसिक टर्म प्लॅन आहे ना, अतिशय कमी प्रीमियममध्ये तुम्हाला जास्त कव्हरेज देतो, सोपा असतो, किफायतशीर पण असतो आणि आर्थिक संरक्षण पण देतो. बरेच जण बेसिक टर्म प्लॅनच निवडतात, कारण की जर तुम्ही कमी वय असेल तर बेसिक टर्म प्लॅनवर पण तुमचं भागू शकतं, काही एक अडचण येत नाही. अशा लोकांनी तो घेतला तरी चालतो. किंवा ज्यांना वाटतंय, आता हा बेसिक टर्म प्लॅन कोणी घ्यायचा की ज्यांना वाटतंय की नाही मला टर्म इन्शुरन्समध्ये जास्त पैसे घालवायचे नाही, त्यांच्यासाठी पण हा बेसिक टर्म प्लॅन उत्तम आहे. ओके, आणि तुम्हाला जर काढायचं असेल किंवा अधिक माहिती घ्यायची असेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली वेबसाईटची, त्यावर जाऊन तुम्ही सर्व माहिती घ्या, कॉन्टॅक्ट करा, तुमचा टर्म इन्शुरन्स आपण काढू शकतो. त्याच्यानंतर आहे level term insurance. Level term insurance याच्यामध्ये काय असतं की संपूर्ण टर्म दरम्यान कव्हरेज सारखंच असतं. म्हणजे तुम्ही जर एक करोडचा काढलाय लेवल टर्म इन्शुरन्स तर यावर्षी पण एक करोडचा, पुढच्या वर्षी पण एक करोडचा आणि जोपर्यंत टर्म आहे तोपर्यंत एक करोडचंच कव्हरेज मिळेल. तुमचं जर वय वाढतंय तर कव्हरेजमध्ये फरक पडणार नाही आणि स्थिर आणि विश्वासार्ह कव्हरेज राहत आहे. ओके, याला म्हणतात लेवल टर्म इन्शुरन्स. ओके, त्याच्यानंतर आहे increasing term insurance. Increasing term insurance म्हणजे काय की ज्या वेळेस तुमचं वय वाढतंय किंवा कालावधी वाढत चालला त्यावेळेस तुमचं कव्हरेज वाढत चालतं. फॉर एक्झाम्पल, आधी पन्नास लाख होतं, नंतर सत्तर लाख झालं, नंतर नव्वद लाख, नंतर एक करोड दहा लाख, अशा प्रकारे हे वय जसं वाढत जाईल, पॉलिसी टर्म जसं वाढत जाईल तशा प्रकारे हे टर्म इन्शुरन्स वाढत जातं. आणि याच्यात महागाईशी सुसंगत मृत्यू लाभ मिळतात. म्हणजे कसे की आत्ता महागाई कमी आहे ना, मला एक करोडची गरज नाही आहे, मला सत्तर लाखाचीच आहे, ठीक आहे. जशी जशी महागाई वाढत जाईल तसं तसं हे टर्म प्लॅन पण वाढत जातो आणि हा वाढत जातो, त्याच्यामुळे त्याला काय म्हणतात की भविष्यातील गरजांशी जुळवणारा प्लॅन आहे हा. ओके, त्याच्यानंतर डिक्रीजिंग टर्म इन्शुरन्स. आता डिक्रीजिंग टर्म इन्शुरन्समध्ये काय होईल, आधी कसं चढत जात होतं, वाढत जात होतं, बरोबर ना, कव्हरेज जे तुमचं आहे ते वाढत जात होतं. डिक्रीजिंगमध्ये काय होईल, ते कव्हरेज हळूहळू कमी होत जाईल. तुमच्यावरच्या जर जबाबदाऱ्या कमी होत आहे तर त्याप्रमाणे तुम्ही टर्म इन्शुरन्स कमी केला तरी चालतो, प्रीमियम सुद्धा कमी होत चालतं त्या कंडिशनमध्ये. ओके मित्रांनो, इथपर्यंत समजतंय का? इथपर्यंत समजलं असेल तर एक कमेंट बॉक्समध्ये चांगली कमेंट किंवा तुम्ही कुठला टर्म इन्शुरन्स घेऊ इच्छिता किंवा कुठला आवडला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतरचा प्रि इन्शुरन्स आहे रिटर्न ऑफ प्रीमियम म्हणजे तुम्ही भरत असणाऱ्या टर्म इन्शुरन्सचे प्रीमियम पैसे तुम्हाला वापस मिळतील. बऱ्याच जणांना हे माहिती नाही पैसे वापस मिळतात म्हणून, परंतु एक गरजेची गोष्ट अशी आहे की तुम्ही जे प्रीमियम भरताय ना ते कंटिन्युअसली आणि पॉलिसी एंडपर्यंत भरावे लागतात. ओके, तुम्ही एक वर्षी टर्म इन्शुरन्स घ्याल किंवा पाच वर्ष टर्म इन्शुरन्स घ्याल, त्यानंतर बंद कराल, त्यानंतर पुन्हा पैसे मागाल, तर तसं होत नाही. रिटर्न ऑफ प्रीमियमसाठी तुम्हाला कंटिन्युअसली हे पैसे भरावे लागतात आणि कंटिन्युअसली तुम्हाला ती पॉलिसी घ्यावी लागते, टर्म इन्शुरन्स घ्यावा लागतो, जेणेकरून तुम्हाला प्रीमियमसुद्धा रिटर्न करता येतो. आणि टर्म संपल्यावर हा प्रीमियम मिळत असतो, लाईफ कव्हरेज पण मिळतं एवढ्या वेळेसाठी आणि तुम्हाला तुमचा पैसा रिफंड पण होतो. हा इतरपेक्षा थोडासा महाग असतो, परंतु फायदेशीर असतो, कारण की याच्यात तुम्हाला पैसे वापस मिळत आहे ना, मग त्याच्यामुळे फायदेशीर असतो. त्याच्यानंतर कन्व्हर्टेबल टर्म इन्शुरन्स. आता कन्व्हर्टेबल टर्म इन्शुरन्स असा आहे की काय होतं की आपण विचार करतो की पुढच्या पाच वर्षासाठीच टर्म इन्शुरन्स घ्यावा. ओके, नंतर आपल्याला वाटतं नाही, लाईफ अनसर्टन आहे, म्हणजे कधीही काही होऊ शकतं, अपघात होऊ शकतो किंवा एखादी गोष्ट होऊ शकते. सध्या आता करोना आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होऊ शकता आणि या प्रॉब्लेमवर वाचण्यासाठी तुम्हाला जर टर्म इन्शुरन्स घ्यायचा असेल तर फक्त आणि फक्त साडेसातशे रुपये महिन्यात तुम्ही पंच्याहत्तर लाखा रुपयापर्यंतचा टर्म इन्शुरन्स घेऊ शकता. बरं, हा टर्म इन्शुरन्स जो आहे ना, हा टर्म इन्शुरन्स तुमच्या सवयी, तुमचं वय, तुमचा इन्कम या तिन्ही गोष्टीवर काम करतो. त्याच्यामुळे मी साडेसातशे सांगतोय, त्याच्यात कमीसुद्धा होऊ शकता आणि वाढू पण शकता. कशामुळे की इन्कम, सवयी, सवयी म्हणजे काय, दारू पितो का, चेन स्मोकर आहे का, आणि त्यानंतर इन्कम, सवयी आणि वयानुसार. वय जर जास्त असेल तर टर्म इन्शुरन्सचे जास्त पैसे लागतात, कमी असेल तर कमी लागतात. ओके, तर अशा प्रकारे. आणि याच्यात काय आहे, तुम्ही आधी पाच वर्षासाठी घेतला, नंतर तुम्हाला वाटलं नाही मला होल लाईफ करायचं आहे, पूर्ण लाईफपर्यंत ठेवायचं आहे, शंभर वर्षापर्यंत, तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हा कन्व्हर्टेबल टर्म इन्शुरन्स घेता येतो. मेडिकल तपासणीशिवाय हे कन्व्हर्जन इझिली होऊ शकतं. फ्लेक्झिबल आहे, भविष्यात उपयोगी पडतं. आत्ता घेऊन बघायचा पाच वर्षाचा, आवडला तर कंटिन्यू करा, नाही आवडलं तर बंद करा. ओके, अशा प्रकारे तुम्ही काम करू शकता. त्याच्यानंतर N R I term insurance हा बाहेरच्या लोकांसाठी डिझाईन केलेला आहे, ज्यांचं भारतातील कुटुंबियांसाठी संरक्षण होतं. म्हणजे तुमच्याच नावावर निघतो, परंतु तुमचे नॉमिनी तर भारतात राहत असतात किंवा तुमची फॅमिली भारतात राहतीये आणि तुम्ही बाहेर गल्फ कंट्रीमध्ये, अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये जर काम करताय तर त्यावेळेस हा टर्म इन्शुरन्स काम करत असतो. आणि हा टर्म इन्शुरन्स सुलभ पण आहे आणि किफायतशीर पण आहे. नंतर ग्रुप लाईफ टर्म इन्शुरन्स.
मित्रांनो, तुमची जर छोटीशी कंपनी आहे, छोटीशी युनिट आहे किंवा समजा असं समजून घ्या तुमचं एक दुकान आहे कपड्याचं, ज्याच्यामध्ये पाच मुलं किंवा मुली किंवा एक फॅमिली लोक काम करताय. मग अशा वेळेस आपल्याला वाटतं की नाही, त्यांची फॅमिली पण सुरक्षित राहिली पाहिजे. ओके, कंपन्यामार्फत कर्मचाऱ्यांना दिला जातो. ओके, तुम्ही जर कंपनी म्हणून रजिस्टर्ड असाल, बिझनेस म्हणून रजिस्टर्ड असाल, तर अशा वेळेस ग्रुप टर्म लाईफ इन्शुरन्स खूप कामाचा असतो. कमी प्रीमियममध्ये खूप चांगल्या प्रकारे खूप जास्त कव्हरेज मिळतं. इन केस जर त्याची मृत्यू कंपनीत होते, तुमच्या कर्मचाऱ्यांची मृत्यू जर कंपनीत होते, तर अशा वेळेस त्या ठिकाणी त्या लोकांना, त्या कुटुंबियांना, त्यांच्या नॉमिनींना पैसे मिळतात. आणि जसं तुमचा रोजगार संपतो, म्हणजे तुमची कंपनीतली सेवा संपते, त्यावेळेस ही पॉलिसीसुद्धा संपलेली असते. आणि आता एवढं सगळं सांगितलं मी तुम्हाला, तर माझी विनंती आहे तुमच्या कुटुंबियांसाठी, सध्या करोना आहे किंवा अपघात पण होऊ शकता किंवा इतर, लाईफ is completely uncertain, कधी काय होईल सांगता येत नाही. फॉर एक्झाम्पल, कॉलनीतच बघत असाल तुमच्या की कुणी हार्ट अटॅकनी गेलं, कुणी शुगरनी गेलं, कुणी ॲक्सिडेंटली गेलं. ओके, मग या सगळ्या गोष्टी कशा असतात, अनप्रेडिक्टेबल असतात. मग या अनप्रेडिक्टेबल गोष्टीसाठी काय करावं लागेल आपल्याला, की आपला टर्म इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. टर्म इन्शुरन्स म्हणजे सुरक्षा कवच आहे. तुम्ही योग्य प्लॅन निवडा, या योग्य प्लॅनसाठी आम्ही तुम्हाला मदत करू आणि तुमचं भविष्य सुरक्षित ठेवा. शिवाय तुमच्या गरजेनुसारही प्लॅन निवड निवडू निवडा जे जेणेकरून तुम्हाला भविष्यात फायदा होईल. तुम्हाला जर टर्म इन्शुरन्स काढायचा आहे अगदी घर बसल्या, तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. शिवाय आणखी माहिती घ्यायची तुम्हाला टर्म इन्शुरन्सचे फायदे काय वगैरे वगैरे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, सोबत माझा व्हॉट्सअपची पण लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट बॉक्समध्ये चांगली कमेंट नक्की द्या आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.